सुप्रभात मंडळी, आज आपण काहीतरी वेगळं कलेक्शन पाहणार आहोत आणि माझा सर्वात मोठा प्रश्न असा आहे की साड्यांचं कलेक्शन कसं असलं पाहिजे किंवा साड्या कशा प्रकारच्या ठेवाव्या जेणेकरून ग्राहकांकडनं जो रिस्पॉन्स आहे तो लगेच तुम्हाला भेटणार आहे. तर मी शशिकांत मराठे आज इथे ह्या काउंटरवरती तुम्हाला मी दाखवणार आहे की मराठमोळ्या साड्यांचा कलेक्शन, आपण ज्याला म्हणतो ना की त्याच्यात येवला पैठणी, नऊवार, दहावार, काठापदराचा कलेक्शन, चंद्रकोर पैठणी किंवा सिल्कमध्ये ऑर्गेन्जा, टिश्यू अशा प्रकारचं नवीन नवीन कलेक्शन. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता किंवा इकडे बॉक्स पॅकिंग मध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारचं कलेक्शन Kesaria Textile Company तुमच्यासाठी प्रोव्हाइड करते. परत त्या साईडला जर तुम्ही बघितलं एसीच्या साईडला तर तिथे पूर्ण हेवी बॉक्स पॅकिंगचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, हे तर फक्त झलक आहे, अशा प्रकारचं अनेको पॅटर्न, हजारो लाखो कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि सर्वात मोठा प्लस पॉइंट की आपण म्हणतो की कलेक्शन कसं असलं पाहिजे, तर मी तुम्हाला सजेस्ट करतो की कलेक्शन असं असलं पाहिजे की तुमच्या ग्राहकाला ते लगेच आवडणार आहे आणि ग्राहक लगेच सांगेल की दादा ही साडी कितीला दिली किंवा याची प्राइस काय आहे. तर मी तुम्हाला मी आज दाखवतोय फार सुंदर अशा प्रकारचा कॉन्सेप्ट, कारण आपल्याकडे आपण जर बघितलं तर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला भरपूर पाहायला मिळणार आहे आणि पॅटर्न खरंच सुंदर, आकर्षक आणि मनमोहक तुम्हाला राहणार आहे. आता बघा, आपण म्हणतो ना की टिश्यू ऑर्गेन्जा किंवा टिश्यू टसर सिल्क काय असतं, तर तुम्ही स्वतःच बघू शकता की कशा प्रकारचं हे कलेक्शन आहे किंवा कशा प्रकारची ही रेंज राहणार आहे. बघा, तुम्ही आता पदर जर बघितला तर पूर्ण कॉपर जरीमध्ये तुम्हाला पदर येणार आहे, विथ झालर पॅटर्न येणार आहे. आणि बॉर्डर जर बघितली मित्रांनो तर फारच आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर तुम्हाला येणार आहे. बघा, मी म्हणतो ना अशा प्रकारचा कलेक्शन राहिलं तर तुम्हाला तुमच्या ग्राहकांकडनं उत्तम असा प्रतिसाद भेटणार आहे. आणि पॅटर्न जर बघितला बघा, याची बॉडी आपण जर बघितली तर पूर्ण वेल टाईप मध्ये दिलेली हे कॉपर जरी हा कॉन्सेप्ट येणार आहे. आणि अशा प्रकारचे पॅटर्न जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवले तर एकशे एक टक्के त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. बघा, मी तुम्हाला प्रत्येकदा सांगतो की स्वस्त चक्रात पडू नका, स्वस्त एकदा आणा आणि विका, नंतर मग नंतर तर आपला व्यवसाय कंटिन्यू ठेवायचा आहे ना, पुढे त्याला न्यायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला ग्राहकांची नस ओळखावी लागेल की आता लग्न प्रसंग चालू झाला आहे तर त्याच्यात कशा प्रकारची मागणी होणार आहे किंवा मिडल रेंज चाललेली तर ती कशी ठेवावी लागणार. या लहान लहान गोष्टी तुम्ही ओळखा आणि त्या अनुरूप जर तुमच्याकडे तुमचं कलेक्शन राहिलं तर एकशे एक टक्के तुम्हाला त्याचा सुंदर असा रिस्पॉन्स भेटणार आहे. आता साडी तुम्ही बघितली, त्याची जी डिझाईन ती तुम्ही बघितली, आता तुम्ही ब्लाऊज बघू शकता. बघा, एक मीटरचं पूर्ण ब्लाऊज तुम्हाला येणार आहे, कुठेही कट नाही. साडेसहा मीटर साडी आहे तर आहे. तुम्ही स्वतः इथे येऊन बघू शकता किंवा तुम्हाला व्हिडिओमध्ये कळतच असेल की साडी कशा प्रकारची आहे, कशा प्रकारचा पॅटर्न आहे. पूर्ण ब्रॉकेट कॉपर जरीचा ब्लाऊज तुम्हाला येणार आहे. आणि बघा इथून आपण जर बघितलं तर तुम्हाला स्वतःच कळणार आहे की किती मोठा ब्लाऊज आहे. बघा ही ॲश्युरिटी तुम्हाला Kesaria Textile Company देते मित्रांनो. म्हणजे प्रोडक्ट मध्ये कुठल्याही प्रकारचे कमी येणार नाही. जे बोलतो, जे दाखवतो ते रियालिटी मध्ये तुम्हाला Kesaria Textile Company मध्ये पाहायला मिळणार आहे. आणि त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, आपण प्रत्येक वेळेस ट्राय करतो किंवा टेस्ट करतो की नाही हे लोक बोलताय, चला एकदा आपण Kesaria Textile कंपनीला भेट देऊ. तुम्ही या, तुमचं स्वागत आहे. आणि इथे आल्यावर तुम्हाला कळेल की साड्या कशा असतात, त्याची रेंज कशा प्रकारची आहे, त्याच्यावर आपण मार्जिन कसं ठेवू शकतो किंवा ती आपण कशी सेल आउट करू शकतो. म्हणजे ए टू झेड इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाते व्हिडिओच्या माध्यमातून. ऑफलाईन ऑनलाईन जेव्हा तुम्ही इथे याल तुम्हाला अशा प्रकारची माहिती हवी तर आमची जी पूर्ण टीम आहे ती तुम्हाला गाईडलाईन करणार आहे. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करताय तर don't worry, tension घेऊ नका, तुम्हाला त्याबद्दल सुद्धा पूर्ण माहिती दिली जाईल. बघा आता कांजीवरम ते तुम्हाला साडी दाखवतोय, पूर्ण विविंग कॉन्सेप्ट येणार आहे. बॉर्डर लहान अशा प्रकारची घेतली, कॉन्ट्रास्ट पल्लू असल्यामुळे याचा ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्टच येणार आहे. पण मागे जर बघितलं तर पूर्ण विविंगचे बुट्टे तुम्हाला येणार बघा. आणि ही एसआरटी मित्रांनो, सर्वात मोठा प्लस पॉईंट तुम्हाला हाच आहे की इथे जे सांगितलं जातं किंवा जे बोललं जातं ते तुम्हाला लाईव्ह आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि हाच तर सर्वात मोठा फायदा आहे की ही गोष्ट तुम्हाला सुरतमध्ये कोणीही सांगणार नाही. व्हिडिओ भरपूर बनवतात, फार मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, पण रियालिटी जेव्हा होते ना तेव्हा ग्राहकाला कळतं की नाही आज Kesaria Textile Company top वरती आहे. त्याच्या मागे कारण एकच आहे, विश्वास. कारण इथे सांगितलं जातं, बोललं जातं, त्या प्रकारे सर्व कलेक्शन हे दिलं जातं. नंतर आपण जर बघितलं बघा, आता तुम्हाला मी दाखवणार आहे याचा ब्लाऊज किती सुंदर अशा प्रकारचं गोल्डन जरीचं ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलंय, सुंदर अशा प्रकारची बॉर्डर दिली. म्हणजे कॉन्सेप्ट आपण ज्याला म्हणतो ना मित्रांनो की फुल पैसा वसूल कॉन्सेप्ट, अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. म्हणून जर तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी काठापदराचं कलेक्शन हवंय तर मित्रांनो एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्यायला विसरू नका. कारण तुमची एक भेट तुमचं लाईफ किंवा तुमची दिशा आणि दशा दोघंही बदलू शकते. का? कारण इथे अशा प्रकारचे जे साड्यांचं कलेक्शन आहे, काठापदरा साड्यांचं कलेक्शन, ते एकापेक्षा एक जबरदस्त अशी रेंज भेटणार आहे. आणि रेंज मध्ये जर तुम्हाला पॅटर्न जर मी दाखवले किंवा कलेक्शन दाखवले तर फारच सुंदर अशा प्रकारचं बघा आता तुम्ही पाहू शकता, राणी कलरची साडी घेतलेली आहे, ब्ल्यू कलरची बॉर्डर घेतली आहे, कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट घेतला. कारण कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट जो असतो ना मित्रांनो, आपल्या ग्राहकांना किंवा आपण जर आपल्या घरामध्ये आपल्या आई बहिणी असतील, माता भगिनी असतील, तर आपण त्यांना बघतो की लग्न प्रसंगामध्ये अशा प्रकारचं कलेक्शन जेव्हा ते घालतात तर सर्वांचं मन मोहून घेतात की वाव, काय कलेक्शन आहे, काय साड्या आहे आणि काय सुंदर कॉन्सेप्ट आहे. तर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. बघा, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट येणार आहे. बघा, ब्ल्यू कलरचं त्याचा ब्लाऊज येणार आहे, सुंदर अशा प्रकारचा पॅटर्न येणार आहे आणि अशा प्रकारचं कॉन्सेप्ट मित्रांनो तुम्हाला Kesaria Textile Company देते आणि देत राहणार आहे. कारण त्यांचं कामच एकच आहे की तुमच्यापर्यंत बेस्ट क्वालिटी पोहोचवणं, बेस्ट कलेक्शन पोहोचवणं, जेणेकरून तुमचा व्यवसाय सुंदर चालेल, सुरळीत चालेल आणि ग्राहकांना कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा प्रकारचं कॉन्सेप्ट तुम्ही पहा, व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा, स्किप करू नका. कारण मित्रांनो आम्ही प्रोडक्ट सोबत तुम्हाला असं नॉलेज पण प्रोव्हाइड करतो जे तुमच्यासाठी, तुमच्या शॉपसाठी फारच महत्वाचं ठरणार. कारण या लहान लहान गोष्टी आम्ही या तुम्हाला कंबाईन करून सांगतो की तुम्ही अशा प्रकारे कलेक्शन ठेवलं तर जबरदस्त असा रिस्पॉन्स तुमच्या ग्राहकांकडनं भेटणार आहे. बघा, ग्रीन आणि रेड दोघंही पल्लू मध्ये घेतलंय, कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट घेतलाय, किती मस्त वाटतंय. आणि म्हणून तर म्हणतो ना की Kesaria Textile Company साड्यांचं माहेरघर आहे. इथे तुम्हाला अशा प्रकारची ब्युटिफुल, आकर्षक, मनमोहक साड्यांचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आणि जेव्हा तुम्ही काठापदराचा कॉन्सेप्ट तुम्ही ठेवणार तर तुम्हाला कळेल की याचा रिस्पॉन्स जो भेटणार तुम्हाला ग्राहकांकडनं जबरदस्त असा भेटणार आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की जे कुठेही भेटणार नाही ते तुम्हाला Kesaria Textile Company भेटणार आहे आणि ते सुद्धा रिझनेबल प्राइस मध्ये. कारण एक रिअल मॅन्युफॅक्चरर जो असतो ना त्याचं एकच मेसेज क्लिअर आहे की बाबा तुम्ही इथे या, प्रोडक्ट घ्या आणि त्याच्यावर मार्जिन तुम्ही तुमच्याप्रमाणे ठेवू शकता किंवा आम्ही तुम्हाला सजेस्ट करू की तुम्ही thirty percent, forty percent, fifty percent, sixty percent अशा प्रकारे जर मार्जिन ठेवलं तर तुम्ही खुश, तुमचा ग्राहकही खुश आणि सर्वात प्लस पॉईंट तुमचा व्यापार खुश होणार आहे मित्रांनो. कारण व्यापार स्टेप बाय स्टेप पुढे वाढतो, एकदम असं नाही की झिरो पासून आपण हिरो बनणार आहे, नाही. त्यासाठी तुम्हाला स्ट्रगल करावं लागेल, तुम्हाला पॅशन ठेवावं लागेल आणि सर्व गोष्टींची तुम्हाला झुंज द्यावी लागेल, तेव्हा तुम्हाला यशाची पायरी दिसणार आहे, तेव्हा तुम्ही यशाकडे वाटचाल करणार आहे. तर व्यवसाय सुरू करायचा असेल तर डायरेक्ट Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि बघा अशा प्रकारची सुंदर रेंज, अशा प्रकारचं ब्युटिफुल कलेक्शन तुमची वाट बघत आहे मित्रांनो. त्यामुळे कुठेही जा पण एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्यायला विसरू नका, कारण तुमची एक भेट फार मोठा बदल घडवून आणणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो मी विसरलो तुम्हाला सांगायला की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण ह्या गोष्टी तुम्हाला नोटिफिकेशन देतील आणि तुम्हाला वेळोवेळी अशा प्रकारचे नवीनतम व्हिडिओ शो करतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.